नमस्कार मित्रांनो, झी मराठीवरील मालिका एकापेक्षा एक आहेत. त्यातील कलाकारसुद्धा खूपच सुंदर अभिनय करतात, त्यामुळे त्याने प्रेक्षकांची मनं जिंकली आहे. तर त्यातीलच पारू ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका आहे. परंतु आता या मालिकेच्या चाहत्यासाठी मोठी बातमी समोर आलेली आहे. पारू ही मालिका सध्या अतिशय उत्कंठवर्धक वळणावर आलेली पाहायला मिळत आहे. मात्र असं असताना पारूने मालिकेतून ब्रेक घेतला आहे. पारूची भूमिका साकारणारी अभिनेत्री शरयू सोनवणे आहे आणि शरयू हिने पारू मालिकेच्या शूटिंगमधून ब्रेक घेतला आहे. या मालिकेतून ब्रेक घेऊन शरयू बाहेर फिरायला गेली आहे. नुकतंच तिने तिच्या सोशल मीडियावरून तिने तिचे पती जयंत लाडेसोबतचे फोटो शेअर केले आहेत. या फोटोमध्ये शरयू सोनवणे आणि तिचे पती हे दोघेजण सुट्टीचा मनमुराद आनंद घेताना दिसत आहेत. हे दोघेजण खूप वेगळे वेगळे फोटो चाहत्याबरोबर शेअर करत आहेत. या फोटोला पाहून चाहते प्रचंड खुश आहेत आणि लाईक्स आणि कमेंटचा वर्षाव करत आहेत. तर मित्रांनो, पारू ही मालिका तेलुगूवरील मुद्दा मंदारम या मालिकेवर आधारित असून या मालिकेत मुख्य कलाकार म्हणून शरयू सोनवणे आणि प्रसाद जावेद हे कलाकार झळकणे आहेत. तर मित्रांनो, पारू ही मालिका पाहताय का? लाईक कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.